नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहेत. कसे आहात? खात आहात ना? खात राहायलाच पाहिजे. तर ही बघा झणझणीत अशी मी मुगाची उसळ बघ बनवलेली होती, मुगाची मिसळ बनवली होती. त्याला मस्त असा कट आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कट त्याला आलेला आहे. चला तर मग आता याची आपण रेसिपी बघूया. त्यासाठी मी ते साहित्य घेतलेलं आहे. मूग मी भिजत घातले होते, त्याला मोड आणले, त्याच्यामध्ये थोडेसे भिजलेले वाटाणे घातलेत. हे मटर नाहीत, हे वाटाणे आहेत. मस्त असे भिजलेले वाटाणे आहेत आणि मुगाला मोड आलेले आहेत. तर इथे माझ्याकडे खडे मसाले आहेत, दालचिनी दा दालचिनी, लवंग, तेजपत्ता हे सगळं आहे, ते आपण घालणार आहोत. नंतर इथे अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. थोडेसे तीळ घ्यायचे, थोडीशी अख्खी कोथिंबीर घ्यायची, नंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे मी. तर खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि उभा चिरलेला एक कांदा, मोठ्या साईजचा कांदा आहे तो, आणि कढीपत्ता. नंतर इथे कढईमध्ये कढई तापवली, त्याच्यामध्ये जे खोबरं होतं सुकं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं घ्यायचं नाही, नाहीतर ओल्या खोबऱ्याने भाजीला कट येत नाही व्यवस्थित, ते वरती असं तो वरती असं पोहतं पाण्यावरती, त्यामुळे शक्यतो मिसळला सुकं खोबरंच घ्यायचं. तीन चार मिनटं खोबरं परतून झालं की थोडंसं तेल घालून परत चार पाच मिनटं परतून घ्यायचं. बघा खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे, तोपर्यंत खोबरं परतत राहायचं. आता खोबरं मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता त्याच कढईमध्ये जो उभा चिरलेला कांदा होता तो मी थोडासा सुट्टा केला आणि तो पण घालून घेतला. कांदा चांगला परतून घ्यायचा, कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही जर कांचन चव्हाण चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल I bell icon दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. कांदा चांगला लाल होत झाला की त्याच्यामध्ये थोडासा बा कढीपत्ता घालायचा, असा त्याचे थोडासा चिरून. नंतर त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग सगळे खडे मसाले घालून घ्यायचे. चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडेसे तीळ आधी साईडला घेऊ साईडला कढईत त्याच कढईमध्ये थोडेसे साईडला घेऊन दोन तीन मिनटं भाजून घ्यायचे आणि मग मिक्स करून घ्यायचे. तर सगळा मसाला चांगला मस्त असा भाजला गेलेला आहे. थोडंसं तेल घालते मी परत ह्या मसाल्यामध्ये. मस्त असं भाजून घ्यायचे मसाले सगळे.
नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं, थंड करून घेतलं. नंतर एक फाईन अशी पेस्ट बनवून घेतली. बघा ह्या पद्धतीने मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. नंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. आता आपण मिसळीचा कट करतोय तर तेलाला अजिबात कंजूशी करायची नाही, नाहीतर मग कट व्यवस्थित येत नाही. पण पण कट यावा म्हणून जास्तही तेलाचा अतिवापरही करायचा नाही, दोन चमचे पुरेसे होतं. नंतर त्याच्यामध्ये तेल तापलं की जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की अद्रक लसूण कोथिंबीरची जी पेस्ट होती ती घालून घेतली. ती मस्त अशी मिक्स करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये जो आपण मसाला वाटून घेतला होता मिक्सरला तो घातला. मस्त असं एकजीव करून घ्यायचा, कंटिन्यू हलवत राहायचा, म्हणजे खाली चिटकणारही नाही आणि एकाच जागी असा बसणारही नाही, व्यवस्थित तो सगळीकडे मिक्स होईल. आता मसाला तोपर्यंत तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे जोपर्यंत तो अर्धा होणार नाही, त्याचा कलरही चेंज होईल. बघा कलरही चेंज झालेला आणि मसालेही मस्त अर्धा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले तुमच्या ठेवणीतले असतील ते घालू शकता. मी ते कांदा लसूण मसाला घालते आणि चवीसाठी आपण लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही तुमचं लाल तिखट का तिखट जे काही तुमच्याकडे मसाले असतात ते घालतात, पण हे मी लाल तिखट डीमार्टवाला लाल तिखट आहे माझ्याकडे, ते घालते. मस्त असं मसाले सगळे एकजीव करून घेतलेत मी. नंतर कढीपत्ता घालून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत मसाले सगळे एकजीव करून घ्यायचे. आता थोडंसं गरम पाणी घालून मसाला चांगला परतून घ्यायचा गरम पाण्यामध्येच, म्हणजे तो शिजेलही आणि सगळीकडे व्यवस्थित मग मिक्सही होईल. आता एक पाच मिनटं हा मसाला मी शिजवून घेते. मसाला चांगला शिजलेला आहे की त्याच्यामध्ये जे आपले मूग आणि वाटाणे आहेत ते मिक्स करून घ्यायचे. मस्त असं मूग आणि वाटाणे मस्त असे मिक्स झालेले आहेत. आता मी ते गरम पाणी वापरणार आहे, त्याने काय होतं कट र रश्श्याला कट चांगला येतो आणि भाजी पण लवकर शिजते. मस्त असं पाणी घातल्यानंतर सगळीकडे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाला एकाच ठिकाणी बसणारही नाही, मिक्स होईल व्यवस्थित. चवीपुरतं मीठ टाकायचं.
मीठ टाकल्यानंतर परत एक दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनटं एक चांगली उकळी काढून घ्यायची. बघू शकता भाजीला चांगला कट आलेला आहे. अजून एक पाच मिनटं मी परत उकळी काढून घेते. मस्त अशी आपली मिसळ तयार आहे. वरतून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर परत एक दोन मिनटं मिसळ आपली चांगली शिजवून घ्यायची. मस्त असा कट आलेला आहे. आता सर्व करताना एका प्लेटमध्ये आधी खाली फरसण घालायचं, वरतून आपलं कट घालायचं थोडासा. नंतर आता घट्ट घालायचं म्हणजेच आपली मिसळ घालायची मूग आणि वाटाण्याचं. वरतून परत थोडासा कट घालायचा, वरतून परत फरसण घालायचं, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा. पावासोबत सर्व करायचं. वरतून कांदा, कोथिंबीर आणि लिंबू द्यायचं. तयार झाली आपली झणझणीत अशी तरी मिसळ. एकदा नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा कशी वाटली ते. घरच्यांनाही आवडेल. तुम्ही पण नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.